कारखाना बचाव पॅनलचे महायुती पॅनलचे उमेदवार,
हे बा बाहेर उभा राहिलेल्यांना विनंती, आतमध्ये या. बाहेर उभा राहिलेले या आतमध्ये इकडे.
आपल्या सर्वांचे लाडके नेते माननीय संजय मामा शिंदे साहेब, मंचावरती उपस्थित असणारे या पॅनलचे सर्व उमेदवार, या पॅनलच्या प्रचाराची धुरा सांभाळणारे सर्व विविध संस्थांचे आजी माजी पदाधिकारी आणि कंदरसारख्या एका सदनशील गावामधील, ज्या गावामध्ये आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे शेती खात्याचे दोन गट होते, अशा सदन गावामधील आदिनाथच्या सुज्ञ सभासद शेतकरी बांधवांनो, आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवड निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने विचार व्यक्त करत असताना आपल्या सर्वांच्या मनासमोर एक भावना आहे की आदिनाथ सहकारी साखर कारखाना बंद आहे, नेमकी निवडणूक कशासाठी होते? आज जर पाहिलं तर प्रत्येक सभासदाच्या मनामध्ये भावना होती की आदिनाथ सहकारी साखर कारखाना गेली चार वर्षे बंद असताना कायद्याच्या प्रक्रियेमध्ये ही निवडणुकीची प्रक्रिया होत असताना जोपर्यंत कारखाना बंद होता संपूर्ण राजकीय नेते निष्क्रिय निष्क्रिय अवस्थेमध्ये होते. कारखान्याची निवडणूक लागली. निवडणूक लागल्यानंतर एकट्या या नेत्यानं सांगितलं की आदिनाथ सहकारी साखर कारखाना चालू करण्यासाठी मी या ठिकाणी आदिनाथच्या निवडणुकीमध्ये माझा स्वतंत्र पॅनल उभा करतोय. जेवढ्या ताकदीनं मामांनी सांगितलं तेवढ्या ताकदीनं दोन गटांनी माघार घेतली. एक गट पुढं आला, तोही चाचपडतोय आणि तीनही गट आपल्या तालुक्यामधील तीनही गट त्या ठिकाणी आदिनाथच्या सत्तेमध्ये जाऊन आलेले आहेत. त्या ठिकाणी त्यांनी राज्यकारभार केलेला आहे, त्यांनी आदिनाथची सेवा केलेली आहे आणि मतदारांना आता सांगण्याची पाळी आलेली आहे की आदिनाथची सेवा आता तुम्ही करू नका, कारण आजपर्यंत आदिनाथच्या सेवेमधून तुम्ही मेवाच कमवण्याचं काम केलं आणि आता आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या वेदना जाणणारा संवेदनशील नेता आज आम्हाला सापडलेला आहे आणि मामांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून येत्या सतरा तारखेला या पॅनलची खूण आहे पतंग, त्या पतंगाच्या खुणा खुणेवरती आपण रबरी शिक्के मारून या पॅनलला विजयी करायचे. मित्र, प्रत्येक सभेमध्ये बोलत असताना प्रत्येक सभासदाला एक कळकळीचं आवाहन करतो की आदिनाथच्या अस्तित्वाची, आदिनाथच्या वैभवाची, आदिनाथच्या अस्मितेची ही खऱ्या अर्थानं शेवटची निवडणूक आहे असं जरी म्हटलं तरी चालेल, कारण मामांसारखा एकमेव नेता सांगतोय की मी आदिनाथ चालू करण्यासाठी निवडणुकीमध्ये उभा आहे. आदिनाथ कसा चालू करायचा याचं गणितही ते सभासदांपुढे मांडतायत. पुढचे कार्यकर्ते, पुढचे नेते फक्त सांगतायत. आपण पाहता ते जडीबुटीवाल्यांचा एखादा मॅटेडोर असतो, तो बंद पडलेला असतो, त्याचा मालक पागोटा बांधून कुठेतरी मॅटेडोरमध्ये आज झोपलेला असतो, तंबू रस्त्यावरती ठोकलेला असतो. वाक्य एकच निघतं, जड़ी बूटी का दुकान है, पेट का दर्द हमेशा खत्म करेंगे.
शिर का दर्द हमेशा खतम करेंगे, फक्त कॅसेट लावलेली असती, लोक पाहतात, डॉक्टर दिसत नाही, औषधं फक्त उभ्या आडव्या काड्या मांडलेल्या असतात, त्याच्यामधून निष्पन्न काहीच होत नाही. आणि आपल्या तालुक्यामध्ये असे जडीबुटीचं दुकान टाकणारे नेते फक्त एकच कॅसेट वाजवतात. मामानी कारखाना विकलेला आहे, मामांनी कारखाना विकलेला आहे. अरे हे जडीबुटीचं दुकान तुम्ही चालवण्यापेक्षा तुम्ही काय करणार आहे? अरे तुमचं जडीबुटीचं दुकान आहे, आमचा नेता सहकारामधला एम डी डॉक्टर आहे आणि अशा एम डी डॉक्टरच्या हातामध्ये आता आम्हाला आमचा आदिनाथ सुपूर्त करायचा आहे. पुढचे नेते ते म्हणतात आदिनाथ मृत झाला. अरे आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या घामाच्या दामावरती हा आदिनाथ उभा राहिलेला आहे. तो मृत नाही आहे, तो जिवंत आहे. फक्त त्याला त्या ठिकाणी गती देण्याचं काम करणारा संवेदनशील नेता मामांच्या रूपाने आम्हाला सापडलेला आहे. पुन्हा दुसरं त्या ठिकाणी वाजवलं जातंय, मामा तालुक्याच्या बाहेरचे, आपण सर्वजण एक होऊ, पुन्हा एकदा आदिनाथ ताब्यामध्ये घेऊ, मग आदिनाथचं काही होऊ द्या, पण आपल्या टीका तिघांचे राजकारण टिकलं पाहिजे. या रिंगणामध्ये हा जर नेता आला तर आपण रिंगणाच्या बाहेर ही जनता आपल्याला ढकलेल. म्हणजे तुमचा स्वार्थ आहे, आमचं राजकारण टिकलं पाहिजे, आमचा गट टिकला पाहिजे, आमचं अस्तित्व टिकलं पाहिजे. परंतु हा नेता सांगतोय मला गरिबांचे प्रपंच ज्या सहकारी साखर कारखान्यावरती अवलंबून आहेत तो सहकारी साखर कारखाना त्याच गतीनं चालू करायचा आहे. मग कुणी सांगतो माझ्या वडिलांचं स्वप्न आहे. अरे तुमच्या वडिलांचं स्वप्न आहे. आत्ताच्या महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब थोरातांचं नाव आपण ऐकत असाल, त्यांच्या वडिलांनी भाऊसाहेब थोरातांनी साखर कारखाना उभा केला. काल त्या साखर कारखान्याची बिनविरोध निवडणूक झाली, म्हणजे मागच्या पिढीने त्या ठिकाणी खस्ता खाल्ल्या कारखाना उभा केला. बाळासाहेब थोरातांनी त्या ठिकाणी फक्त आयत्या पिठावरती रेघोट्या ओढल्या नाहीत, तर त्याच्यामध्ये पुन्हा त्यांच्या कर्तृत्वाची भर टाकली. जनतेने पुढच्या पिढीमध्ये त्यांच्या हातामध्ये कारखाना दिला. म्हणजे फक्त तुम्ही मागच्या पिढीचा इतिहास सांगून स्वतःचं कर्तृत्व जर नसेल तर जनता त्याच्या पाठीशी उभा राहत नाही. आणि तेच मित्र आपल्याला सतरा तारखेला करायचं आहे. मग कुणीतरी सांगतंय आमच्या वडिलांचं स्वप्न. मग माझा एक प्रश्न आहे की दुसऱ्या कुणाच्या वडिलाचं स्वप्न साकार करण्यासाठी ज्या आपल्या वडिलांनी आदिनाथला वैभवशाली केलं होतं त्या वडिलांचं स्वप्न, वडिलांच्या खस्ता, वडिलांचं कष्ट मातीमोल करू नका. तुम्ही द्विधावस्थेमध्ये आहे की आमचा गट कसा टिकणार. अरे गट टिकण्यापेक्षा हा सर्वसामान्य शेतकरी टिकला पाहिजे. उदाहरण देतो मित्र, छत्रपती साखर कारखाना इंदापूर तालुक्यामध्ये एक नामांकित कारखाना होता, डबघाईला आला. परवा त्याची निवडणूक लागली. पृथ्वीराज जाचक नावाचं एक व्यक्तिमत्व आहे, अजितदादांच्या विरोधामध्ये काम करत होते. त्यांनी निवडणुकीच्यासाठी एक घोषणा केली की उद्या सर्व पक्षीय मेळावा ठेवलेला आहे. अजितदादांनी थेट रात्री अकरा वाजता विरोधी गटातल्या त्या नेत्याला फोन केला, बापू सर्व पक्ष म्हणजे माझाही पक्ष आला, मीच उद्या तुमच्या मेळाव्याला येतो.
आणि स्वतः दादा त्या मेळाव्याला गेले. दादांनी सांगितले की पाच वर्ष पृथ्वीराज बापू त्या कारखान्याचं नेतृत्व करतील, निवडणूक बिनविरोध करण्याचा प्रयत्न करू. अरे दादांसारखा माणूस तिथं पॅनल येऊ देत नाही, स्वतःचा पॅनल खमक्यापणे आणू शकतो. परंतु दादांनी सांगितलं बेचाळीस वर्षापूर्वी ज्या सहछत्रपती कारखान्यावरती मी संचालक म्हणून गेलो, सर्वसामान्य शेतकऱ्याचे प्रपंच उभा राहिले, तो छत्रपती साखर कारखाना पुन्हा महाराष्ट्रामध्ये वैभवशाली करायचा असेल तर विरोधी गटातला नेता जरी सक्षम असेल तरी त्याच्या गटात हातामध्ये कारखाना दिला पाहिजे. अरे मग आम्हाला असा सक्षम नेता सापडलेला आहे. तुम्हा तिघांनी त्या ठिकाणी सत्तेमध्ये जाऊन आला, कारखान्यामध्ये काही केलं नाही. मामांना या ठिकाणी आज बाहेरचे म्हणतायत. मी परवा एका ठिकाणी बोलताना सांगितलं मित्र, दोन हजार बाराला ही सर्वजण गेली मामांच्या त्या ठिकाणी टीम निमगावला गेली. मामांना सांगितलं की मामा तुम्ही आमची युती करा. बागलांची आणि आबांची युती मामांनी केली, सहा जागा आबांनी घेतल्या, बाकीच्या मामांनी घेत बागलांनी घेतल्या, युती केली. मग त्यावेळेस ज्या हलगीच्या निनादामध्ये, हलगीच्या गजरामध्ये ज्या मामांना आपण करमाळ्याच्या वेशीवरती आणलं, ते मामा आज तुम्हाला बाहेरचे का वाटतायत? म्हणजे तुम्हाला सत्तेचा वाटा मिळत असतो त्यावेळेस मामा तुमचे नेते होतात, मामांपुढे तुम्ही नतमस्तक होता. आणि आज आमच्यासारख्या भोळ्या बाबड्या शेतकऱ्याला सांगतो की अरे तो नेता बाहेरचा आहे. मग काय होतंय नेमकं? प्रत्येकजण फक्त सत्तेचा वाटा करतोय आणि त्या वाट्यामधून आपल्याला काय प्राप्त होतंय? मित्र, वाट्यावरती काय विकलं जातं मला त्याच्यातली माहिती नाहीये, परंतु वाट्यावरती असं खुत्यावरती विकून तालुक्यामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्याचे हित विकू नका. आणि सर्वसामान्यपणे आज जर आदिनाथ मित्र या थेऊर साखर कारखाना आहे, ज्या ठिकाणी कोट्याधीश अब्जाधीश माणसं संचालक आहेत, त्याही कारखान्याचे निवडणूक होतात, कारखाना बंद गेली पंधरा वीस वर्षे, ज्याची मालमत्ता असंख्य कोटी रुपयामध्ये होईल परंतु कारखाना चालू होऊ शकत नाही. जर सक्षम नेतृत्व तिथे गेलं नाही, एकमुखी संचालक मंडळ तिथे गेलं नाही तर कारखाना चालू होऊ शकत नाही. मामांच्या नेतृत्वाखाली हे संचालक सर्व एकमुखी त्या ठिकाणी निर्णय घेतील, निर्णय प्रक्रियेमध्ये राबतील, सर्वसामान्य शेतकऱ्याचं हित जोपासलं जाईल, कामगारांचं हित जोपासलं जाईल. अरे सेहेचाळीस, मला वाटतं सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस महिन्याच्या आदिनाथच्या कामगारांचे पगार नाहीत. तुम्ही काल तालुक्यातले होतात, कामगार तालुक्यातले होते, तुमच्या कुणाच्या तरी भावाची मुलं होती, शेतकऱ्याची मुलं होती, तुमच्या बांधावरती काम करणारी शेतकऱ्याची मुलं होती, त्यांच्या मुलांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. त्यावेळेस तुम्ही तालुक्याचे प्रतिनिधित्व म्हणून काम करत असताना आपल्या तालुक्यातली पोरं त्या कारखान्यामध्ये काम करत असताना तुम्ही त्यांच्या दिवाळीतल्या डोळ्यातले अश्रू पुसण्यासाठी का गेला नाहीत? मग फक्त आम्ही आमच्या तालुक्यातलं म्हणायचं, जनता आमच्या तालुक्यातली म्हणायची. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे अरे तुम्हाला सहकाराचा जाळ गाडा अभ्यास आहे. मग या ठिकाणी सहकारी संस्थेला एखादा नेता ज्यावेळेस फॉर्म भरतो, अरे त्या नेत्याने ऐंशी साली त्या ठिकाणी आदिनाथचे शेअर्स घेतले, आदिनाथला त्र्याण्णव पासून ऊस घातला. मग ज्यांना कायद्यानं अधिकार दिलेला आहे, ज्यांना तालुक्यातील जनतेने चाळीस हजार मताचं दान ज्यांच्या विधानसभेला त्यांच्या पदरामध्ये टाकलं, त्या नेत्याला आपण बाहेरचं म्हणून संबोधू नका. आणि सभासदांना विनंती मित्रो, विचारपूर्वक मतदान करा. पुन्हा प्रत्येक ठिकाणी बोलत असताना सांगतो मी की मित्र, आज जर वर्तमान काळामध्ये तुमच्या हातून जर नकळत चूक झाली तर इतिहासाच्या पानावरती तुमचं नाव त्या ठिकाणी योग्यरित्या दखल घेतली जाणार नाही. पण जर त्या ठिकाणी इतिहासाच्या पानावरती तुमचं नाव जर सक्षम मध्ये ते कोरायचं असेल तर मित्र, मामांचा पॅनल जर निवडून आला तरच आदिनाथचं चाक फिरणार आहे, आदिनाथ गतीनं चालणार आहे, आदिनाथ मधल्या शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या, वाहतूकदारांच्या समस्यांचं सर्व निराकरण होणार आहे. अरे तालुक्यामध्ये एवढी एकच संस्था आहे. मामांकडे पाहत असताना मामा आणि बाकीचे पुढारी एका वर्गामध्ये बसले. गुरुजींनी फळ्यावरती एक रेष ओढली. सगळ्या विद्यार्थ्यांना सांगितले की ही रेष त्या ठिकाणी कमी करून दाखवा, परंतु तिला हात लावायचा नाही. प्रत्येकाने ज्याच्या त्याच्या बुद्धीनं विचार केला. सगळे विद्यार्थी उठले. दोन चार विद्यार्थी आपल्या इथे एका ज्या त्या गटाचा प्रतिनिधी म्हणजे तो विद्यार्थी असं समजा. ते म्हणाले, गुरुजी असं कसं शक्य आहे? रेषेला हातही लावायचा नाही, रेषा लहानपण करायची, हे होऊच शकत नाही. मग कुणी डस्टर घेतला, कुणी फडकं घेतलं, कुणी पाण्याची बाटली घेतली, म्हणजे रेषच पुसतो. फक्त एका ह्या विद्यार्थ्यांनी हातामध्ये खडू घेतला आणि त्यानंच त्या ठिकाणी खडू घेऊन सांगितले की त्या रेषेच्या वर मोठी रेष ओढली आणि सांगितले की या रेषेच्या वर मोठी रेष ओढता येते, फक्त कर्तृत्वाची, दातृत्वाची, नेतृत्वाची ताकद जर असेल तर त्या रेषेपेक्षा मोठी रेष करण्याचा हा प्रय माणूस, हा नेता चौदा पासून प्रयत्न करताय. आणि तुम्ही फक्त सगळीजण एकत्र येतात. मामाने मगाशी बोलताना सांगितलं, परंतु इतकी टीका आता आम्हालाही करता येत नाही की मामा म्हणाले की एखादा सिंह, एखादा वाघ जर त्या ठिकाणी बाहेर आला तर कोंडाळे केलं जातं. आता कुणाचं कोंडाळे केल्यानंतर या नेत्याची शिकार होणार नाही हे मी सांगणार नाही, परंतु मित्र या सिंहाच्या, या वाघाच्या सर्वसामान्य माणसांना मग पुन्हा म्हणतील हा सिंह वाघ, अरे हा सिंह वाघ त्या शक्तिशाली नेतृत्वाचं प्रतीक म्हणून मी त्यांना तशा प्रकारची उपमा दिलेली आहे. म्हणून आपण सर्वांनी त्या सतरा तारखेला त्याचं त्यांचं चिन्ह, या पॅनलचं चिन्ह आहे पतंग. हा पतंग आकाशामध्ये विहार करत असताना त्या पतंगाची दोरी ज्या नेत्याच्या हातामध्ये आहे, त्याचे पाय जमिनीवरती आहेत. अरे हा नेता ग्रामपंचायतीच्या सरपंच पदापासून विधानसभेपर्यंत, पतसंस्थेच्या चेअरमन पदापासून राज्याच्या साखर संघापर्यंत, कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती पदापर्यंत, अरे यांचे वडील मा-, मामा माझ्या माहितीप्रमाणे दहाव्या वर्षी मामांचे वडील साधारणतः एक्सपायर झाले असतील, परंतु वडिलांच्या पश्चात त्यांनी सर्व स्वतःचं कर्तृत्व गाजवलं. असा हा नेता आहे. आपल्याकडे वारसा होता, आपल्याकडे आपली घराणी त्या ठिकाणी कुणाचे वडील आमदार होते, कुणाचे वडील मंत्री होते, कुणाचे वडील साखर कारखान्याचे संस्थापक होते, परंतु आपण काय केलं?
एकही संस्था भविष्यामध्ये या करमाळ्याच्या नकाशावरती आपण उभा केली नाही. अरे या नेत्याने असंख्य संस्था स्वतःच्या ताकदीवरती उभा केल्या. अरे मा ज्यावेळेस I am म्हणजे कारखान्याचं लायसन देण्याची प्रक्रिया निर्माण झाली त्यावेळेस माढ्याच्या तालुक्याच्या नकाशावरती एकही I am दुसऱ्या नेत्याला दुसऱ्या कार्यकर्त्याला भरता येणार नाही असे कर्कटकाची वर्तुळं काढली. आणि ज्यावेळेस खिशामध्ये पैसे नव्हते त्यावेळेस माढा तालुक्यातली सगळी गावांची ज्या ज्या ठिकाणून कारखान्याचं लायसन मिळतं त्या सर्व ठिकाणच्या लायसनची प्रक्रिया मामांनी हस्तगत केली. मामांनी त्या ठिकाणी पैसे भरले. आमच्या इथले नेते फक्त झोपले, कुणाकडेच लायसन नाही. अरे दोन कारखाने उभा राहिले, एक सावंतांनी लायसन काढलं बिहारला, दुसरं कमलाला बबनदादांनी घेतलं. मग तुमच्या तालुक्यामधलं तुम्हाला कर्कट फिरवण्या इतपत सुद्धा तुमच्या बुद्धीच्या वर्तुळाची ताकद नाहीये. अरे या नेत्यानं संपूर्ण माढा तालुका हस्तगत केला ज्यावेळेस कुवत नव्हती, आर्थिक क्षमता नव्हती. म्हणजे याला म्हणतात दूरदृष्टी, भविष्याचा वेध घेण्याची ताकद असणारा हा नेता आहे. म्हणून मित्रो हात जोडून पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, जर आदिनाथ या नेत्याच्या हातामध्ये गेला तरच चालू होणार आहे, जर दुसऱ्यांच्या हातामध्ये गेला तर फक्त तिथं वाटा घेतला जाईल, तिथं दलाली घेतली जाईल, कुणाला तरी चालवता चालवला दिला जाईल, पुन्हा त्याच्यामध्ये पर्सेंटेज घेतलं जाईल. परंतु हा नेता कळकळीने सांगतोय की आदिनाथ हा सहकाराचं मंदिर आहे. धरतीचं अंथरूण आकाशाचं पांघरूण असणारा सर्वसामान्य माणूस शेअरच्या माध्यमातून आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचा मालक झाला आणि तो आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचा मालकच राहणार आहे असं आत्मविश्वासानं संपूर्ण जनतेमध्ये आमचा नेता ठामपणे सांगतोय. अशा नेत्याच्या पाठीशी उभा राहा, पुढचे नेते कारखाना चालू करू शकत नाही. अरे एकत्रितरित्या तुम्ही गेला, ज्यावेळी सत्तेमध्ये गेला त्यावेळेस सुद्धा तुम्ही सहा संचालकांच्या ताकदीवरती फक्त पायात पाय घालण्याचा प्रयत्न केला. कामगारांचे प्रपंच उद्ध्वस्त झाली, शेतकऱ्याची मुलं उद्ध्वस्त झाली, त्यांना पर्याय झाले. मित्रो, कंदर सारख्या ठिकाणी केळीचं प्रचंड क्षेत्र वाढले, परंतु या ठिकाणी हजार लोक एका छताखाली काम करतात. ती संस्था जपणं हे आपलं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य जर निष्ठेनं पार पडायचं असेल तर येत्या सतरा तारखेला पतंगा पुढच्या चिन्हावरती रबरी शिक्के मारून आदरणीय संजय मामांच्या नेतृत्वाखालचा आदिनाथ बचाव पॅनल महायुतीचा पॅनल आहे, ज्यांच्या पाठीशी शासन आहे, ज्यांच्या पाठीशी मुख्यमंत्री, ज्यांच्या पाठीशी उपमुख्यमंत्री, दादांसारखं नेतृत्व आहे, ज्यांच्यावरती मामांची निष्ठा आहे, अशा प्रकारचा. आणि फक्त सरकार ज्याच्या पाठीशी त्यालाच पैसे मिळणार आहेत. कुणी सोमगण गेला आणि मला पैसे द्या, पैसे मिळणार नाहीत. मित्रो, तुम्हाला सांगतो, घोडगंगासारखा कारखाना, अशोक बाप्पू पवारांसारखा बापानं कारखाना काढला, परंतु त्यांना सुद्धा आज दोन तीन वर्षे रुपया मिळत नाही.
म्हणून कुणी सांगितले मी जातो आणि पैसे घेऊन येतो असं होऊ शकत नाही. फक्त मामांनी त्याच्या अगोदर पूर्वतयारी केलेली आहे, सर्व नेत्यांच्या भेटी घेतलेल्या आहेत. म्हणून पुन्हा एकदा हात जोडून कळकळीची विनंती करतो मित्र, बॅकवॉटरच्या कंदरपासून चिंचोलीपर्यंत आणि या ठिकाणी कंदरपासून जातेगावपर्यंत, तिकडे नान्नज जवळ्यापर्यंत, रात्री नान्नज जवळ्याला आम्ही होतो. त्या नगर जिल्ह्यातल्या सर्व लोकांनी सांगितलं की आता फक्त आम्हाला कारखाना चालू करायचा आहे आणि चालू करणाऱ्या नेत्याच्या पाठीशी असून आपण उभा राहा, अशी पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल पुन्हा एकदा संयोजकांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. खरं तर आपण आदिनाथ बद्दल असलेली आपली तळमळ या ठिकाणी व्यक्त केली. यानंतर या सभेला संबोधित करण्यासाठी मी विनंती करतोय, तुफानातही दिवा तेवत ठेवणारं नेतृत्व म्हणजे सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष.